आकाशवाणी MUMBAI. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्य सरकार प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनेअंतर्गत आणखी अतिरिक्त ३,००० रुपये देणार असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. 2036पर्यंत उच्च शिक्षणासाठीच्या नोंदणीत 50% वाढ करण्याची क्षमता मुक्त विद्यापीठात असल्याचं राज्यपाल CP Radhakrishnan यांचा विश्वास. आंबेडकरी चळवळीतले लोकशाहीर प्रभाकर पोखरीकर यांचं निधन. आणि दिवसअखेर 850हून अधिक अंकांची घसरण नोंदवत सेन्सेक्स 75 हजाराच्या खाली बंद. देशातल्या कृषी उत्पादनांच्या निर्यात प्रक्रिया आणि विपणनाला सरकार प्रोत्साहन देत आहे. जगातल्या प्रत्येक स्वयंपाकघरात किमान एक तरी भारतीय पदार्थ असावा असं आपलं स्वप्न असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज बिहारमध्ये भागलपूर इथं प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता जारी केल्यानंतर बोलत होते. ते म्हणाले,
मेरा तो सपना है कि दुनिया की हर रसोई में भारत के किसान का उगाया कोई न कोई उत्पाद होना ही चाहिए. इस वर्ष के बजट ने भी इसी विजन को आगे बढ़ाया है.
9 कोटी 80 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात यावेळी सुमारे 22,700 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य जमा झालं. मखाण्याच्या उत्पादनाला प्रोत्साहन देणं हा देखील एक महत्त्वाचा उपक्रम असून यासाठी स्वतंत्र मंडळाची स्थापना झाल्यानंतर जागतिक बाजारपेठेत मखाण्याची निर्यात वाढू शकते असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अन्न प्रक्रिया क्षेत्रात प्रगती करण्याची क्षमता पूर्व भारताकडे असून बिहार या क्षेत्रात प्रगती करू शकतो असंही प्रधानमंत्री म्हणाले. प्रधानमंत्र्यांनी यावेळी बिहारमध्ये भागलपूर, मुंगेर आणि बक्सर इथं आंबा, टोमॅटो, कांदा आणि बटाटा या पिकांना प्रोत्साहन देण्यासाठी 3 नवीन सेंटर ऑफ एक्सलन्सची घोषणाही केली. भागलपूर इथं आणखी एका केंद्रीय विद्यापीठाची स्थापना केली जाईल अशी घोषणाही त्यांनी केली. तत्पूर्वी प्रधानमंत्र्यांनी कृषी आणि त्याच्याशी संबंधित क्षेत्रांच्या 700 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन केलं. प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत राज्य शासनातर्फे 3,000 रुपयांची वाढ करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. नागपूर इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनेत मिळणारे 6,000 रुपये आणि राज्य शासनाच्या नमो कृषी सन्मान योजनेचे 6,000 रुपये शेतकऱ्यांना मिळतात. त्यात आता राज्य शासनाकडून 3,000 रुपयांची वाढ केली जात असून शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच 15,000 रुपये जमा होतील. या योजनेच्या माध्यमातून छोटे शेतकरी तसंच शेती उत्पादक गटांना फायदा होत असून शेतकऱ्यांना वीज बिल माफी, सौर पंप योजना या योजनांचाही लाभ होत असल्याचं फडणवीस म्हणाले.
नवी MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरात विकसित करण्यात येणारी तिसरी MUMBAI देशातल्या सर्वात प्रगत शहरांपैकी एक असेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडनवीस म्हणाले. MUMBI त नॅसकॉम टेक्नॉलॉजी अँड लिडरशिप समिटमध्ये मुलाखतीत एका प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. 300 एकरमध्ये वसवल्या जाणाऱ्या या शहरात तंत्रज्ञान, नाविन्यपूर्ण संशोधन आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यावर भर दिला जाणार आहे. तसंच राज्यात MUMBAI, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक इथं GCC park विकसित करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून राज्य शासन, प्रशासन आणि अर्थव्यवस्थेला गती देत असून MAHARASHTRA लवकरच भारताच्या कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तंत्रज्ञान क्रांतीचं नेतृत्व करेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडनवीस यांनी व्यक्त केला. राज्यात डिजिटल सेवांचं प्रमाण वाढलं असून बहुतांश शासकीय सेवा ऑनलाईन उपलब्ध झाल्या आहेत, असं फडनवीस यांनी सांगितलं. ॲग्रीस्टॅट उपक्रमाअंतर्गत संपूर्ण शेती प्रक्रियेचं डिजिटायझेशन केलं जात आहे. तंत्रज्ञानाच्या मदतीनं शेतीचं उत्पन्न दुप्पट करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असं ते म्हणाले. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेतून आतापर्यंत 9.5 लाखाहून जास्त सौर ऊर्जा संयंत्र लावले गेले आहेत, अशी माहिती केंद्रीय नवीकरणीय ऊर्जामंत्री प्रल्हाद जोशी यांनी आज दिली. नवीकरणीय ऊर्जा निधी पुरवठा कार्यशाळेच्या निमित्तानं MUMBI त घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. भारत 2030 पर्यंत 500 गिगावॉट्स वीज निर्मितीचं उद्दिष्ट गाठणार आहे. त्यासाठी दरवर्षी 50 गिगावॉट्स नवीकरणीय ऊर्जेची भर घालण्याचं आपलं उद्दिष्ट आहे, असं ते म्हणाले. नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयानं घेतलेल्या कार्यशाळेतून देशातल्या नवीकरणीय ऊर्जा क्षेत्रातल्या गुंतवणूक आव्हानांवर लक्ष केंद्रित झाल्याचं त्यांनी सांगितलं. भारतात 2036 पर्यंत उच्च शिक्षणासाठीच्या नोंदणीत 50% वाढ करण्याचं स्वप्न फक्त मुक्त आणि दूरस्थ शिक्षण क्षमतेचा वापर करूनच साकारता येईल, असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज नाशिक इथं केलं. यशवंतराव चव्हाण MAHARASHTRA मुक्त विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. परदेशी भाषांसह इंग्रजीचे लघु अभ्यासक्रम विद्यापीठानं सुरू करावेत, अशी सूचना त्यांनी यावेळी केली. नाशिकमधल्या आरोग्य विज्ञान विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ राज्यपालांच्या हस्ते आज झाला. वैद्यकीय क्षेत्रात अनेक क्रांतिकारी बदल होत असून आयुर्वेद उपचाराला आधुनिकतेची जोड मिळाली आहे. जग कितीही बदललं तरी मानवता हाच डॉक्टरांचा खरा धर्म आहे आणि तो डॉक्टरांनी जोपासावा, असं आवाहन त्यांनी केलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित waves 2025 animation, gaming, e sport, comics, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ wavesindia.org.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना झालेल्या शिक्षेला नाशिक जिल्हा न्यायालयानं स्थगिती दिली आहे. उद्या सरकारी वकील युक्तिवाद करणार आहेत, त्यानंतर पुढचा निर्णय होणार असल्याचं कोकाटे यांचे वकील अविनाश भिडे यांनी सांगितलं. मुख्यमंत्री कोट्यातून दिल्या जाणाऱ्या सदनिका बनावट दस्तऐवज तयार करून लाटल्याप्रकरणी कोकाटे आणि त्यांचे बंधू यांना 2 वर्षांचा कारावास आणि 50,000 रुपये दंडाची शिक्षा कनिष्ठ न्यायालयानं ठोठावली होती. सध्या ते जामिनावर आहेत. आंबेडकरी चळवळीतले ज्येष्ठ गीतकार, संगीतकार, गायक लोकशाहीर प्रभाकर पोखरीकर यांचं आज अल्प आजारानं निधन झालं. ते 60 वर्षांचे होते. प्रभाकर पोखरीकर मूळचे पुणे जिल्ह्यातल्या आंबेगाव तालुक्यातल्या पोखरी गावचे होते. MUMBAI त आल्यानंतर त्यांची कारकीर्द बहरली. जीवाला जीवाचं दान हा त्यांचा अल्बम तसंच छाती ठोकून सांगू जगाला हे त्यांचं गाणं विशेष गाजलं. ठाण्यात कळवा इथल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पार्थिवावर आज रात्री 8 वाजता चैत्यभूमीजवळच्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. लोकशाहीर प्रभाकर पोखरीकर यांच्या निधनानं आंबेडकरी चळवळीची कधीही भरून न निघणारी हानी झाली आहे, अशा शब्दात केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दुःख व्यक्त केलं आहे. शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या खाजगी बससाठी येत्या शैक्षणिक वर्षापासून नियमावली निश्चित केली जाणार असल्याची घोषणा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज केली. परिवहन विभागाच्या बैठकीदरम्यान त्यांनी ही माहिती दिली. नियमावली निश्चित करण्यासाठी निवृत्त परिवहन अधिकारी जितेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्य समिती नेमली असून पुढच्या एक महिन्यात यासंदर्भातला अहवाल सादर करावा अशा सूचना दिल्याचं त्यांनी सांगितलं. जागतिक बाजारातल्या वाढत्या व्यापार तणावामुळे परदेशी गुंतवणूकदारांच्या विक्रीचा ओघ कायम राहिल्यानं भारतीय शेअर बाजारात आज सलग पाचव्या सत्रात घसरण कायम राहिली. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 857 अंकांची घसरण झाली आणि तो 74,454 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 242 अंकांची घसरण नोंदवत 22,553 अंकांवर बंद झाला. नवी MUMBAI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदावर आज कोकण विभागीय संचालक प्रभू गोविंद पाटील यांची तर उपसभापती पदावर हुकुमचंद आमधरे यांची बिनविरोध निवड झाली.
गडचिरोली जिल्ह्यात कार्यरत असलेल्या केंद्रीय राखीव दलाच्या एका जवानानं आज सकाळी गोळी झाडून आत्महत्या केली. हा जवान मूळचा उत्तर प्रदेशाचा निवासी असून तो धानोरा पोलीस ठाण्यात तैनात होता. हवामान. येत्या 2 दिवसात कोकणात येलो अलर्ट जारी केला असून मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडं राहण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेला 6 वर्षे पूर्ण, प्रधानमंत्र्यांच्या हस्ते 19वा हप्ता जारी. राज्य सरकार प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनेअंतर्गत आणखी अतिरिक्त ३,००० रुपये देण्याची मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा. 2036 पर्यंत उच्च शिक्षणासाठीच्या नोंदणीत 50% वाढ करण्याची क्षमता मुक्त विद्यापीठात असल्याचं राज्यपाल CP Radhakrishnan यांचं मत. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना झालेल्या शिक्षेला नाशिक जिल्हा न्यायालयाची स्थगिती. आंबेडकरी चळवळीतले लोकशाहीर प्रभाकर पोखरीकर यांचं निधन. आणि दिवसअखेर 850हून अधिक अंकांची घसरण नोंदवत सेन्सेक्स 75 हजाराच्या खाली बंद. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं राष्ट्रीय बातमीपत्र. नमस्कार.